नमस्कार मित्रांनो, हा पहा, ह्याच्या पाठीमागं तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकला होता काकडीचा. तो दहा नोव्हेंबरला आपण दोन हजार तेवीस लागवड केली होती. तर आज आहे मित्रांनो सोळा डिसेंबर, म्हणजे जवळजवळ हा एक पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. तर हा प्लॉट तुम्ही बघू शकताय, एक एकदम फ्रेश प्लॉट आहे. बांधणी झालेली आहे प्लॉटची. आता सकाळचा टाईम आहे मित्रांनो. तर ह्याच्यावर फळं बघू शकता तुम्ही कशी फळं आलेत. हे बघा काकडी. या प्लॉटसाठी आपण ना याच्या पाठीमागे मी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता. आपण इंडिया ॲग्रोचं भूवस्त्र वापरलेलं आहे. तरी फळं बघा, हा प्लॉट चालू, इतकं फ्लावरिंग जबरदस्त आहे. पहा ही पिवळी फुलं बघा, इतकी छान छान पिवळी फुलं बघून तुम्ही एकदम मूड फ्रेश होऊन जाईल तुमचा सकाळ सकाळी. तर मित्रांनो हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये बघा किती प्रिकॉशन घेतलेले आहेत आपण. मल्चिंग केलेलं आहे आपण, वीस वीस मायक्रॉनचं मल्चिंग केलेलं आहे आपण. इकडे आता नवीन माझ्या शेतात चालू आहे, ऑलरेडी लावण्यासाठी प्रिपरेशन चालू आहे बघा. इकडे ड्रीप हातरून ठेवलेली आहे. तर हे बी एस एफ बेलीची व्हरायटी आपली. तर बघू शकता तुम्ही, बघा स्ट्रेट आहे, सरळ आहे. त्या साईडला आता बांधायचं काम चालू आहे अजून. तर हे बघा, इथं जे डंक माशी असते ना त्याच्यासाठी आपण हा सापळा लावलेला आहे पिवळ्या कलरचा. तर भरपूर प्रिकॉशन घेतले आहेत मित्रांनो. अजून हा प्लॉट खूप उंच जाणार आहे, हे बघू शकता तुम्ही. फळांची संख्याही खूप चांगली आहे, फ्रेश प्लॉट आहे. भूवस्त्राचाही रिझल्ट खूप चांगला आहे. एकही मर नाही कुठं मित्रांनो, एकही झाड कुठं असं तुम्हाला मरकं दिसणार नाही. तर प्लॉट किती मोठा आहे तुम्हाला दाखवतो. तो दोन एकराचा प्लॉट आहे मित्रांनो आपला. इथून बघा, बघू शकता तुम्ही प्लॉट सगळं. प्लॉटच्या आतमध्ये स्वच्छता. अजून आता एक रोटर मारायचा आतमध्ये. मी स्वतः, आमचे बंधू, दोन बंधू, आमची मुलं यांनी सर्वांनी एक एक जबरदस्त परिश्रम घेऊन हा प्लॉट तयार केला मित्रांनो. शेतामध्ये कष्ट खूप आहे, परंतु कष्ट घेतल्यानंतर हे रिझल्ट मिळतात. तर पस्तीस दिवसामध्ये, पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हा प्लॉट तयार होतो आणि याचं उत्पन्न चालू होतं मित्रांनो. हे बघा, एवढा मोठा प्लॉट आहे. जवळजवळ आत्ता याला बारा ट्रॅक्टर शेणखत. हे बघा, एवढा मोठा प्लॉट आहे. शेणखत आहे, ऑर्गॅनिकमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही हा. तर बघा, अजून हे बांधणी करायचं आहे. खाली अजून हे फुटवे उठ फुटलेले आहेत. वाढ चांगली आहे. हे बघा, हाईट बघा, हे फ्लावरिंग बघा. ग्रो मॅजिक वापरले आपण ह्याला, ओलिफ वापरलेला आहे. ग्रो मॅजिक ड्रेंचिंगमधूनही वापरलेलं आहे आपण मित्रांनो ह्याला. हे बघा काकडी, वाव, काकड्याच काकडी आहेत. या हे घ्या काकडी, काय क्वालिटी आहे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, एक नंबर. एक दोन दिवसामध्ये एक पहिला तोडा चालू होऊन जाईल एक दोन दिवसामध्ये. तर नक्कीच मित्रांनो, आपण हे जे ऑर्गॅनिक शेतीसाठी एक चळवळ केलेली आहे त्याच्यातून एक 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 पाऊल आपण पुढे जातो आहे. वेगवेगळ्या पिकावर आपण वेगवेगळे जे आपले जे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आहेत ना, त्याचे रिझल्ट घेत चाललेलं आहे मित्रांनो आपण. आणि हेच पुढं आपल्याला खूप चांगलं सक्सेस देणार आहे मित्रांनो. हे पहा, इथंपर्यंत आहे लेंथ वाईज प्लॉट बघा तुम्ही, किती छान दिसतात बघा, सगळी पिवळी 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 फुले दिसतात ना तुम्हाला. हं? तर याची संकल्पना याच्या पाठीमागं आपले महापौर किशोरजी आहिरे सर यांनी खूप प्रमोशन केलेलं आहे, मला खूप सपोर्ट केलेला आहे त्यांनी. आज सकाळीच त्यांचा मेसेज होता, सर प्लॉट कुठंपर्यंत झाला आहे तुमचा? तर त्यांना आज हे मी रेकॉर्ड करून पाठवणार आहे मित्रांनो आज. आणि ते आहे इथंपर्यंतचा सर्व प्लॉट आहे मित्रांनो. आहिरे सरांचं जातीनं लक्ष असतं शेतीकडेही, त्यांचं खूप आता ऑर्गॅनिक शेतीवर सध्या सध्या खूप जोर दिलेला आहे त्यांनी सुद्धा आता. तर बघा हा शेवट इकडं. हां, तर नक्कीच मित्रांनो असाही तुमचाही प्लॉट असेल पुढे, इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा, बिंदास वापरा. काही कमी जास्त माहिती पाहिजे असेल तर माझा चॅनल आहेच, त्या चॅनलवर सर्व तुम्हाला माहिती मिळेल. तुम्ही सबस्क्राईब करा न करा त्याच्यासाठी आपण कधीच कुणाला काही बोलत नाही, पण तुम्हाला प्रामाणिकपणे योग्य माहिती मिळावी तर त्या दृष्टिकोनातून हे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले असतात. एक शेतकरी सदन झाला पाहिजे. आत्तापर्यंतची शोकांतिका आहे भारतामध्ये की शेतकरी सदन व्हावा म्हणून जास्त प्रयत्न केले जात नाहीत. तरी सर्व शेतकऱ्यांनाही माझं आव्हान आहे, या ऑर्गॅनिक शेतीकडे वळा, तुम्हीही सधन व्हा आणि जगालाही चांगलं अन्न द्या. तुम्ही सधन झाला तर तुम्ही और केमिकलचा वापर कमी कराल. तर हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तर चला मित्रांनो.